नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि त्यांच्यासाठी लागणारे मखर किंवा आर्टिफिशियल फ्लॉवरचा व्हिडिओ आज आपण त्यासोबत मी शेअर करणार आहे. आज मी दादरला वनमाळी हॉलमध्ये आलेले आहे आणि तिथे तुम्हा तुम्हाला ecofriendlymakhar तसंच आर्टिफिशियल फ्लॉवर्स मिळणार आहे. चला तर मग मध्ये जाऊया आणि पाहूया इथे आपल्याला काय काय व्हेरायटी पाहायला मिळते. dadar वेस्टला छबिलदास लेनमध्ये आल्यानंतर बघू शकतात ही छबिलदास स्कूल आहे. बरोबर त्याच्या अपोजिट साईडलाच वनमाळी हॉल आहे. त्या वनमाळी हॉलमध्ये Hardev Arts यांचं ecofriendly मखराचं तसंच आर्टिफिशियल फ्लॉवर, आर्टिफिशियल माळा असंच बरंच काही गोष्टींचं एक्झिबिशन लागलेलं आहे. चला तर मग मध्ये जाऊया आणि पाहूया आपल्याला एक्झिबिशनमध्ये काय काय पाहायला मिळतं ते. बोला.
मी Hardev आर्ट्समधून बोलतोय, Sandesh Dadade. फ्रेंडली मखरांचं प्रदर्शन लागलेलं आहे वनमाळी हॉलमध्ये. सगळे म्हणजे सगळ्या वस्तू आहेत आपल्या, सगळ्या इको फ्रेंडली आहेत. ते थर्माकोलचं नाही आहे आणि आर्टिफिशियल फुलांचं पण सगळं आपण आयटम ठेवलेले आहे. एक ठिकाणी तुम्हाला सगळ्या सगळ्या वस्तू मिळून जातील आणि मोठं प्रदर्शन आहे. आपण एकोणतीस वर्षापासून इकडे प्रदर्शन लावत आहोत, तर येऊन अवश्य प्रदर्शनाला भेट द्या.
ओके,
वनमाळी हॉल dadar वेस्टला आहे, स्टेशनपासून एक दोन मिनिटाच्या अंतरावर आहे.
thank you. फुलं आहेत ना?
हा, हे आर्टिफिशियल फुलं आहेत. ही ही फुलं जी आहेत कलर्स वेगवेगळे आहेत.
ओके,
हे बघा, कलर्स बघू शकता तुम्ही, कलर्स वेगवेगळे आहेत.
भरपूर सारे याच्यामध्ये कलर्स आहेत, बघू शकता.
हे हा हे तुम्हाला सत्तर रुपये डझन येणार, बारा पीस.
सत्तर रुपये डझन मध्ये,
हा, कुठलाही कलर तुम्ही घेऊ शकता. एक फुल यातला, हे फुल, हा फुल मिक्समध्ये जरी घेतलेत तरी तुम्हाला मिळते.
म्हणजे मिक्स पण आपण घेऊ शकतो.
हा, मिक्स पण तुम्ही हा एकच कलर मध्ये घ्यायचे तुम्ही.
असं काय की एकच रंगाची घ्यायला पाहिजे ते. ओके, गोल्डन मध्ये सुद्धा आहेत, बघू शकता.
त्याच्यानंतर हे छोटे छोटा मम्स, हे कार्नेशन मध्ये छोटा मम्स आपण जे बोलतो बोलतो तिथले ते बघा, ह्याच्यामध्ये पण कलर आहेत. हे तुम्हाला आहेत, हे पण सत्तर रुपयाला भेटेल. इकडे शंभरवाले फुलं ते बघा, शंभर रुपये डझन.
शंभर रुपये डझन मध्ये हे शंभर वाले सर्व.
हे बघा, हे शंभर रुपये डझनवाले आहेत. त्याच्यानंतर हे आहेत इकडे एकशे वीस रुपये डझन. तुम्ही कुठलेही फुलं घेऊ शकता. म्हणजे खाली पण आहेत आपल्याकडे फुलं वेगवेगळे आहेत.
ही कुठली आहेत? एकशे वीस रुपये डझन मध्ये.
हो, आहे एकशे वीस रुपये डझन. इथून जे कलर लागते, एक दोन असे जे लागलेत ना कलर, रोजमध्ये आहेत, हा मम्समध्ये आहेत, रोजमध्ये, ते एकशे वीस रुपये डझन.
हे सर्व एकशे वीस रुपये डझन मध्ये. ओके
त्याचप्रकारे आपल्याकडे फिलर्स पण आहेत. जे फिलर्स आहेत ते आपल्याकडे दाखवते बघा, हे फिलर्स आहेत, सगळे फिलर आहेत. त्याच्यानंतर ही पत्ती आहे आपल्याकडे डझनवरती आहे, पन्नास रुपये डझन.
ओके,
ही पत्ती आपल्याकडे लूजमध्ये पत्ती आहे. ही एक पत्ती वीस रुपये, पन्नासला तीन तुम्हाला. तसंच या प्रकार ते दुसरं एक ब्रोच आहे आपल्याकडे, याच्यामध्ये अठरा पत्ती असते, अठरा पत्ती आहे. ह्याची ही तुम्हाला अडीचशे रुपयाला येईल, अडीचशे रुपयाला अठरा पत्ती.
अडीचशे रुपयाला अठरा पत्ते येणार.
त्याच प्रकारे हँगिंगसाठी आपण जे करतोय बघा, दो वरती जे हँगिंग अडकवलेले आहे ही साडेचारशे रुपये जोडी आहे. इकडे छोट्यामध्ये आहे असं ही साडेतीनशे रुपये जोडी, साडेतीनशे रुपये आणि साडेचारशे.
छोट्यामध्ये साडेतीनशे आणि हे मोठ्यामध्ये साडेचारशे.
तसेच इकडे बघा, हे हँगिंगसाठी आपण जे डोरला डोरला आपण बोलतो तोरण वगैरे लावतो, हे तोरण आहे तुम्हाला साडेतीनशे रुपये एक आहे, त्याच्यामध्ये बार्गन करून आम्ही तुम्हाला तीनशेपर्यंत देतो.
हा हा हा
आमच्याकडून तीनशे रुपयाला ते भेटतो एक पीस.
ओके.
त्याच्यात हँगिंग लटकन जे आहे त्या दिसते तुम्हाला मोठे सहा फुटी आहेत. हे जे सहा फुटी लागलेले आहेत ना तुम्हाला, हे फ्लावर्समध्ये वेगवेगळ्या फ्लावर्स आहेत, कली आहे, फ्लावर्स आहे, जास्वंद असे वेगवेगळ्या कलर्समध्ये आहेत.
हां,
हे तुम्हाला एक मला अडीचशे रुपये, अडीचशे रुपये ते तुम्हाला बार्गेन त्याच्यामध्ये होते, तर कमी जास्त होते त्याच्यामध्ये.
एक माळ अडीचशे रुपयाला. अच्छा, कमी जास्त होईल त्याच्यामध्ये.
एक हे जे फिलर्स वेगळे फिलर्स टाईपमध्ये लागलेले आहे वेळी, हे तुम्हाला तीनशे रुपये जोडी येणार, ते पण त्याच्यामध्ये बार्गन करून देतो.
वेली तीनशे रुपये जोडी येणार आहे.
तीनशे रुपये पण त्याच्यामध्ये बार्गन होईल. ही जी पत्ती तुम्हाला दिसते ग्रीन, सिल्वर किंवा अशी गोल्ड वगैरे आहे, याच्यामध्ये कलर्स वगैरे आहेत.
हां हां हां
हे आठ फूट येते, ते चारशे रुपये तुम्हाला डझन येणार त्याच्यामध्ये.
आठ फूट येणार.
हे जे व्हाईट पिंक जे कलर तुम्हाला दिसते याच्यामध्ये पण तुम्हाला आहे आपल्याकडं पर स्टार्टिंग दोनशेवाले आहे, तुम्हाला दीडशेला एक माल येणार त्याच्यामध्ये, तीनशे रुपये जोडी येणार. त्याच्यामध्ये हे वेगवेगळे आहेत, पाचशे रुपये आहेत. हे त्याच्यानंतर हे तुम्हाला भेटे एक माल दीडशेवाली आहे. तसेच मॅट आहेत आपल्याकडे. हे जे मॅट अलग अलग कलरचे दिसतात तुम्हाला बॅकग्राऊंडला लावण्यासाठी मॅट जे आहेत हे तुम्हाला आठशे रुपयाला एक मॅट आहे, आठशे रुपयाला एक मॅट.
बॅकग्राऊंडला लावण्यासाठी मॅट असतात. आठशे रुपयाला एक मॅट.
त्याचबरोबर छोटं दुसरं एक मॅट आहे आपल्याकडे, प्लेन मॅट दाखवतो तुम्हाला. हा दीड बाय दोनचा येतो, साईज जी दीड बाय दोन आहे. हे तुम्हाला अडी हा हे तुम्हाला अडीचशे रुपयाला जोडी येईल, जोडी.
दीड बाय दोन, अडीचशे रुपयाला जोडी.
त्याच्या प्रकारे वरती पण आहेत हँगिंग. हे बघा, हे जे वरती लावलेले आहेत लटकन, हे तुम्हाला साडेतीनशे रुपयाला येणार जोडी. हे जे इथपर्यंत दिसते साडेतीनशे. हे जे वॉशेबल कपड्याचे आहेत हे साडेचारशे रुपये आहेत. तसंच हा मोगरा तुम्हाला दिसतोय प्लेनमध्ये अडकवला अडीचशे रुपये जोडी. त्याच प्रकारे हे बघा, हे लटकन ज्या बोलतो हँगिंगच्या
हे मोगरा आहे ते कितीला? अडीचशेला
अडीचशेला पेअर म्हणजे एक जोडी येणार त्याच्यामध्ये.
जोडी येणार.
हे वेग हे सहा फूट आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे आहेत. हे बघा, इकडे जे लागले ते पाचशे रुपयेवाले पण आपल्याकडे आहेत. हे बघा, हे जे दिसते तुम्हाला ते साडेपाचशे रुपये जोडी आहे, पाचशेला येईल तुम्हाला. तसेच समोर अडकवले ते पण तसेच आहेत, साडेपाचशेवाले तुम्हाला पाचशे,
हे समोरचे आहेत हँगिंग ते कितीला आहेत?
ते साडेपाचशेचे तुम्हाला पाचशेला आहेत.
ओके.
मध्ये लागवले अडकवलेले आहेत तीनशे रुपये पण त्याच्यामध्ये पण बार्गन होते. हे बघा, वेगवेगळ्या लागलेले आहेत आपल्याकडे लटकन आहेत. हे चेरी ब्लोसम आहे त्याच्यामध्ये, हे वेगवेगळे छोटे लटकन आहे त्याच्यामध्ये रेट वेगवेगळे आहेत, बार्गन त्याच्यामध्ये होणार तुम्हाला.
खूप सारे लटकनमध्ये. अच्छा, छोट्या लटकन्समध्ये तुम्ही बघू शकता खूप सारे व्हेरायटी आहे.
हां, वेगवेगळे आहेत. त्याच्यानंतर पट्टे वगैरे आहेत आपल्याकडे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे जे हँगिंग ग्लॅडिओ आहे, चेरी ब्लोसम आपण जो बोलतो लूजमध्ये, एक हे जे आहे अडीचशे रुपयाला एक आहे ग्लॅडिओ. त्याच्यानंतर दीडशे रुपयाला एक तुम्हाला अडीचशे रुपयाला जोडी येईल. पाचशे रुपयाची जोडी आहे, ते तुम्हाला चारशे रुपयाला जोडी भेटेल. बार्गन होईल त्याच्यामध्ये, बार्गेनिंग होईल, अडीचशे रुपये फिक्स नाही आहे.
म्हणजे बार्गेनिंग होणार, सांगितलेला रेट एकदम फिक्स नाहीये.
त्याच प्रकारे हे पट्टे आहेत आपल्याकडे जे आपण हँगिंग करतो तो वेगवेगळ्या पद्धतीमध्ये बनवतोय. बघा, ते आम्ही बनवलेले आहेत. हे पण जी लढी आहे ते पंधराशे रुपयापर्यंत स्टार्टिंग आहे आपल्याकडं.
पंधराशे.
हजारवाले आपल्याकडे संपलेले, त्याच्यामुळं सांगतो तुम्हाला पंधराशेवाले आहेत.
हे सगळे पंधराशे वाले आहेत.
हां, त्याच्यानंतर हे जो हा जो पट्टा आहे सिल्वर गोल्ड मम्स, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला हा अठराशे रुपयाचा पट्टा आहे, त्याच्यामध्ये बार्गन होणार आहे. हे पण दोन हजाराचे पट्टे बार्गन होईल. हे जे पट्टे लागले ते अडीच हजाराचे स्टार्टिंग आहे आपल्याकडून, पंधराशे ते अडीच तीन हजारापर्यंत स्टार्टिंग आहे पट्ट्यांची. वेगवेगळे पट्टे आहेत, वेगवेगळे व्हरायटी दाखवतो तुम्हाला.
ओके.
या
पट्टीमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता भरपूर सारे व्हेरायटी आणि भरपूर सारे व्हेरायटी आहे पट्ट्यांमध्ये तुम्ही बघू शकता.
हा ब्रोच आहे ना, हा दीडशे रुपयाला एक ब्रोच आहे.
दीडशे रुपयाला एक.
दीडशे पासून ते साडेसातशे पर्यंत आपल्याकडे आहेत आपल्याकडे ब्रोच. हे जे ब्रोच आहेत ते वेगवेगळे ब्रोच आहेत, फुलांचे ब्रोच आहेत.
ओके.
हे बघा, दीडशे पासून स्टार्टिंग आहे आपलं.
हे सगळे वेगवेगळे ब्रोच आहेत का?
वेगवेगळे ब्रोच आहेत, वेगवेगळे तुम्हाला बघू शकता तुम्ही वेगवेगळे. त्यानंतर इकडं फ्लावर फक्त एक पॉट तुम्हाला पंधराशे रुपयाला भेटेल. हे जे फुलं आहेत ते वेगळे आहेत, ते तुम्ही वेगवेगळे घेऊ शकता.
फक्त पॉटचीच किंमत पंधराशे रुपये आहे.
फक्त फक्त पॉटची किंमत पंधराशे रुपये.
फुलं वेगळी घ्यावी लागतील.
फुलं वेगळे घ्यावे लागणार तुम्हाला. इकडे वरती एक साईडला पण हँगिंग आहे आपल्याकडे, दाखवतो तुम्हाला. मम्समध्ये आहेत, त्याच्यामध्ये पण कलर्स वगैरे आहेत आपल्याकडे मम्समध्ये आहेत.
मी बोलू का दाढी पट्टी लाव आणि कोणातरी देऊन टाक तुला मला.
ही तुम्हाला देते साडेपाचशे रुपये जोडी आपल्याकडे, ते सा आठशे रुपये जोडी, सातशे रुपये जोडी असे आहेत. तिकडे मम्स आहेत ते एकशे वीस रुपये जोडी आहे तुम्हाला.
हे हे शेवटला आहेत ते एकशे वीस रुपये का?
हे बघा, हे मम्स आहेत जे शेवटला लावलेत आम्ही इकडे. हे बघा, एकशे वीस रुपये, एकशे वीसपासून स्टार्टिंग.
हे एकशे वीस रुपये जोडी. आणि हे
हे जे आहे ते सातशेवाले आहेत. म्हणजे एकशे वीसपासून आपल्याकडं आठशे नऊशेपर्यंत स्टार्टिंग आहेत.
सातशे वाले. ओके.
हँगिंग जे करण्यासाठी तुम्हाला पाहिजे तशी लाईटमध्ये आहे चार हजार पाचशेचा पीस.
ओके.
त्याच्यामध्ये पण चार हजार पाचशे, त्याच्यामध्ये थोडे बार्गन होणार आपल्याला.
किती आहे? चार हजार पाचशे. ओके.
जोडी घेतली जोडी पण भेटेल आपल्याकडे. जी लाईट आहे या प्रकारे लाईट आहे आपल्याकडे,
लाईट्स आहेत ना त्याच्यामध्ये? ह्याला काय म्हणतात? बटरफ्लाय.
बटरफ्लाय.
यूज कैसा करता है? ये तारीख से
मखर आहेत ना हे?
हे जे मखर आहेत छोटी साईजमध्ये आपण एक चालेल ना,
ये तारीख तक है, उसमें आके देखो, ऑर्डर लिख लो, ऑर्डर फॉर्म डालो.
हा.
छोटी साईजमध्ये आपण जे मखर ठेवतो, छोटे बाप्पा आणतो, एक फुट तुम्हाला एक दीड फूट फार फार मोठा होणार त्याच्यामध्ये, पण एक फुटासाठी होणार.
एक ते दीड फूट का? ओके.
त्याच्यामध्ये सगळे लाकडीच आहेत, हे लाकडी आहेत.
हे लाकडी आहेत का? आणि स्टार्टिंग प्राइस रेंज काय असणार आहे तरी पण?
स्टार्टिंग प्राईस म्हणजे आपल्याकडे जे पीस आहे ते पंधराशेपासून स्टार्टिंग हायेस्टपर्यंत स्टार्टिंग आहे.
पंधराशे पासून स्टार्टिंग आहे. ओके. खूप सुंदर सुंदर आहेत बघू शकतात.
हे जे पीस दाखवले तुम्हाला ते पंधराशे वाले नाही आहेत, पण ते पंधराशेपासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे.
ओके.
हे बघा, असे वेगवेगळे लाईट्समध्ये हे ओपन लाईट बघा, लाकडामध्ये सनबोर्डमध्ये पण सनपॅक्समध्ये आपण बोलतो तसे पीस आहेत.
हे राजमुद्राचं आसन आहे बघू शकतात. खूप सुंदर असे.
वेगवेगळे व्हरायटीज आहे आपल्याकडे आणि वेगवेगळे व्हरायटी तुम्हाला भेटून भेटून जाईल.
हे मोठ्यामध्ये आहेत ना?
काही मोठ्यामध्ये आहे, त्याच्यापासून मोठे आपल्याकडे. त्याच्यात पण कीवर्ड
हे हे किती फुटाचे आहेत हे?
त्याच्यामध्ये तुमची एक दीड फूट मूर्ती बसते, दीड फूट मूर्ती बसते.
दोन फूट ना? एक दीड फूट बसू शकतो. आणि मागे लाईट्स पण आहेत ना?
मागे लाईट्स वगैरे आहे त्याच्यामध्ये, त्यात मोर पंख आहे, हे वेगवेगळे म्हणजे वेगवेगळे आसन आहेत, वेगवेगळ्या व्हरायटी आहेत आणि वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आहे.
वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत.
सनबोर्ड कार्डबोर्ड आपण जे बोलतो त्याच्यामध्ये
आणि ह्याची दोन फुटाची स्टार्टिंग प्राइस किती असणार आहे?
प्राईस तुम्हाला मी सांगू शकत नाही, कारण तुम्ही शॉपवर आल्याच्या नंतर तुम्हाला प्राईस अवेलेबल मिळून जाईल काय असेल ते.
ओके.
तर असं त्याच्यानंतर हे
बघू शकता सुंदर असं आहे.
हे लोटसचं हे सुद्धा छान वाटतंय, बघू शकता. मागे लाईट आहे.
हे बघा, वेगवेगळे आहे. फक्त तुम्ही वेगवेगळे आहेत जे का त्याच्यामध्ये मटेरियल वगैरे वेगवेगळं आहे, प्राईस वेगवेगळे आहे.
अच्छा,
फक्त तुम्ही पण येते पाचशे.
ह्याच्यामध्ये हे दिलेलं आहे ना?
हा, त्याच्यामध्ये पण लाईट वगैरे आहे तुम्हाला. एक दोन ते दिलेत ना पडदे वगैरे, लाकडाचं आहे ते पण, लाकडं सनबोर्ड लाकड हो, सनफ्लावर फ्रेम दिलेलं आहे त्याच्यामध्ये.
ओके, हे लाकडाचं आहे ना आणि फ्रेम दिलेले आहेत ना?
तर तुम्हाला हे बघा,
खूप सुंदर सुंदर आहेत, बघू शकता.
तुम्ही तर शूट करू शकता, तुम्हाला शूट करायचं असेल शूट करू. कार्डबोर्डमध्ये आपण जे बोलतो ना सनस्पॅकमध्ये, तसे त्याच्यामध्येच आहे, कार्डबोर्डमध्येच आहे.
ओके, कार्डबोर्डमध्ये आहे.
कारण ऑलरेडी थर्माकोल हा बंद झाल्यामुळे आम्ही जे युनिकच पीस ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला युनिकच पीस भेटेल, इको फ्रेंडली तुमच्या आम्हाला आमच्याकडे भेटेल.
ओके, सगळे इको फ्रेंडली आहेत आपले. आणि ह्याला फ्रेम बनवलेले आहेत अशा ना, आणि लाईट सोडली आहे.
हां, लाईट सोडलेले आहे. हे पीस पण आहे, जसं तुम्हाला फ्रेम बनवून याच्यामध्ये लाईट आहे. एक दोन तीन हे जे आहेत ना, याच्यामध्ये लाईट्स आहेत.
हा,
जेवढे पीस आहेत बिना लाईटीचे पण आहेत आणि लाईटिंगवाले पण.
ओके,
सहसा पीस जे पीस आहेत तुम्हाला ते लाईटवालेच भेटणार आमच्याकडे.
लाइटिंग वाले सुद्धा आहेत.
आणि इको फ्रेंडली सगळे पीस आहेत. हे बघा, मोठे वरती तुम्हाला दिसतोय तो, त्याचं मॅजिक ओम बिग दिसतोय, मध्ये विठू माऊली आसन आहे, द्वारकामाई माऊली आसन आहे, हां, त्याच्यानंतर बालाजी आसन आहे, महादेव आसन आहे इकडे,
अच्छा, विठू माऊली आहे, द्वारका माऊली आहे, महादेव आसन आहे.
सिल्वर क्रॉस फ्रेम आसन आहे, पिकॉक आसन आहे, मोर आसन आहे, असे वेगवेगळे आसन आहेत आपल्याकडे. हे बघा, हा नंतर काव्य टेम्पल्स आहे, अष्टविनायक टेम्पल्स आहे. हे बघा, हे झोपडी आपण बोलतो छोट्या साईजमध्ये, ती झोपडी साईज आहे आपल्याकडे. त्याच प्रकारे झोपडी, याचा झोपडी याला बोलतो, ते झोपडी प्रकारे आहे.
अच्छा, झोपडी साईज ह्याच्यामध्ये आहे सर. झोपडीचा मखर आहे असं.
हां हां कारण त्याच्यानंतर इकडे छोटी साईजमध्ये आपण जे आता बघितलेत ना, त्याच्यामध्ये बघा मोर पिसारा जे आपण आता जस्ट बघितले तिकडे, त्याच्यामध्ये छोटी मोठी साईज आहे आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा हा हा, ओके, ते छोट्या साईज मध्ये आहेत,
जसं तुम्ही पीस तुम्हाला दाखवलं मॅजिक ओम आसन, हे बघा हा रोशन टेम्पल्स आहे, असे वेगवेगळे गोल्डन सूर्य आहे.
सेम आहेत तसंच ना.
हे जे आहे ते त्याच्यामध्ये छोटे साईजमध्ये, छोटे साईजमध्ये आहे सूर्यासन आहे.
हे जास्वंदीचं आसन आहे ना.
त्याच्यानंतर हा एक आहे
आणि हे सुद्धा एक फुटाच्या बाप्पांसाठीच आहे का?
बाप्पांसाठी.
ओके, एक फुटाचे राहू शकणार ना.
आपण छोटे एक फुटाचे जे ठेवतो बाप्पा त्याच्यासाठी.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यानंतर हा इकडे वरती एक हवेली आहे, त्याच्यामध्ये तीन फूट हाईट आहे.
सुंदर आहे खूपच, बघू शकता. पूर्ण सुंदर असं आहे. आणि ह्याची किती हे असणार, हाईट किती असणार?
कुठलं आहे हा गाभारा जो तो तीन फुटाचा आहे,
अच्छा,
टोटल हाईट चार फूट आहे.
टोटल. आणि हा
सेम आहे, सेम आहे.
सेम आहे. ओके.
हा जो पिलर असं नाही, हा पूर्ण लाकडामध्ये, लाकडामध्ये वरती फिरतो बघा,
अच्छा, लाकडामध्ये
हे बघा, हे जे
हे असं फिरतं हे आहे का?
हा गोल फिरतं वगैरे आहे. याच्यामध्ये तुम्ही बॅगा समोरून लाईट मारलं तुमचं काम होऊन जाणार.
आणि हे किती आहे, कितीपर्यंत फुटापर्यंत आहे?
डेकोरेशन त्याच्या हाईटमध्ये तुम्हाला तीन चार फुटामध्ये असे हाईट आहे.
अच्छा,
हाईट कन्फर्म तुम्हाला मी सांगू शकत नाही, तुम्ही शॉपवर आल्याच्या नंतर तुम्हाला अवेलेबल होईल. जी हाईट पाहिजे त्या हाईटमध्ये तुम्हाला भेटेल. बघा, हे पण इकडे वरती पीस आहेत लाकडाचे.
हे छोटे आहेत ना?
हां, हे बघा, हे छोटी साईज आहे, त्याच्यानंतर हे मोठी साईज आहे. वरती पण असं आहे बघा. ठीक आहे सर.
खूप सुंदर सुंदर आहेत, बघू शकता. छान छान असे आसन आहेत. हे लाकडामध्ये आहेत ना?
हा, हे लाकडामध्ये
पूर्ण पूर्ण लाकडामध्ये येणार आहे आणि किती छान असं काम केलेलं आहे त्याच्यामध्ये. लाईट सुद्धा आहेत ना?
ना लाईट सुद्धा आहे त्याच्यामध्ये. आणि दोन साईडचे दोन आहे, ते फिरण्यासारखे आहेत. तुम्हाला फक्त नेऊन ठेवून बाप्पा फक्त त्याच्यामध्ये बसवा.
फक्त बाप्पा त्याच्यामध्ये बसवायचे आपल्याला.
बरोबर. त्याच्यानंतर हा चार पिलर आसन आहे, पण लाकडामध्येच आहे. जेवढे आहेत ना तुम्हाला दिसते.
अच्छा, चार फुटाचं आहे हा.
हा चार म्हणजे चार पिलर आसन आहे, तो आसन दिलेलं आहे.
ओके,
हा, हे चार फुटाचं आसन आहे, पण तो चार आसन दिलेलं आहे तुम्हाला. हे बघा, हा एक आसन आहे, एक
हा मोठा आहे ना?
छोटासा आसन. हा, हा एक आहे. हे वेगवेगळे आहेत, तुम्हाला वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये भेटेल. हे मोठे पण आहेत आपल्याकडं. एक प्राचीन टेम्पल्स पण आहे, अंबर टेम्पल आहे.
अंबर टेम्पल मध्ये बघू शकतो. म्हणजे खूप सुंदर सुंदर असे मखर आहेत तिथे, सगळे इको फ्रेंडली आहेत.
बोल ना पहिला, मी बोला कस्टमर आहे म्हणून मी त्याला बोलतो. मला बोलला तर त्याला मी
तसेच इथे द्वारका माईची सुद्धा प्रतिकृती उभारलेली आहे, बघू शकतात.
पीसेस मेला ना सेम आहे.
अष्टविनायकचं मंदिर आहे, अष्टविनायकचं मंदिर आहे, बघू शकतात. हे सुद्धा खूप सुंदर असं मखर आहे. तिथे छोट्यापासून मोठ्यांपर्यंत खूप सुंदर सुंदर असे मखर आहेत. तुम्ही dadar ला आलात तर नक्की ह्या एक्झिबिशनला भेट द्या. खूप छान छान मखर इथे अवेलेबल आहेत, बघू शकतात. खूप सुंदर असं मखर आहे. खूप छान छान मखर इथे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. हे सुद्धा सुंदर असं मंदिराची प्रतिकृती उभारलेली आहे.
मोठ्या मखरमध्ये बघू शकतात खूप सारे व्हेरायटी मोठ्या मखरमध्ये सुद्धा आहे. खूप सुंदर सुंदर असे आहेत. हे बघा मोराचं आहे, ते मस्त मोतीचं हे केलेलं वर्क केलेलं आहे, बघू शकता. सुंदर असं मखर मिळणार आहे, बघू शकता. लाईट दिलेली आहे मागे, तसंच मिरर आहे. हे सुद्धा छान असं मखर आहे, बघू शकतात. ह्याला सुद्धा मिरर आहे. मखरमध्ये खूप सारी व्हेरायटी यांच्याकडे अवेलेबल आहे. हे सुद्धा पिकॉकचं आहे. असं पाठीमागे लाईट सोडलेले बघू शकतात. छान अशी डिझाईन आहे. साईडला पण बघू शकतात. बघू शकतात हे सुद्धा सुंदर असं मखर आहे. ह्याला शीश महलची प्रतिकृती आहे. मध्ये बघू शकता छान असं काम केलेलं आहे. झुमर बघा, बघू शकता असं झुमर दिलेलं आहे आणि खरोखर शीश महल सारखंच बनवलेलं आहे. मोठ्या मोठ्या मखरमध्ये हे सुद्धा छान असं मखर आहे, बघू शकतात. उंच आहे आणि मागे मखरांना लाईट दिलेली आहे, लाईट सोडलेली आहे, त्यामुळे आणखीन मखर छान वाटतंय. खूप सुंदर सुंदर असे मखर अवेलेबल आहे इथे, बघू शकता. हे सुद्धा सुंदर आहे, बघू शकता. छान असं कलर कॉम्बिनेशन आणि खूप सुंदर असं आहे मखर. मोठ्यांमध्ये हे सुद्धा छान असं आसन आहे, राजमाता आसन म्हणतात.
राजमाता आसन.
हे अष्टविनायक आसन आहे.